नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत अस्सल गावरान पद्धतीचे काळ्या मसाल्यातील अंड्याची झणझणीत भाजी. तुम्ही ही भाजी बनवून सह फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकतात. या भाजीसोबत तुम्ही एक भाकरीच्या ऐवजी आवडीने 2 भाकरी खाऊ शकता. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. काळ्या मसाल्यातील अंड्याची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 6 अंडे घेतले. अंड्याची क्वांटिटी तुम्ही वाढवू पण शकता किंवा कमी पण करू शकता. त्यानंतर 1 वाटी धने, अर्धी वाटी तीळ, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, दगडफूल, 4 चम्मच हरभऱ्याची डाळ, 4 चम्मच बाजरी, 2 चम्मच लाल मिरची पावडर, 1 चम्मच कांदा लसूण मसाला. इथे खोबरं घेतलेलं आहे मी, 2 कांदे, चवीनुसार मीठ, 1 वाटी कोथिंबीर. इथे दालचिनीचे 2 तुकडे घेतले, 2 लवंगा, 1 कर्णफुलाची पाकळी, 4 मिरे, अर्धा चम्मच हळद. अंड्याची भाजी बनवण्यासाठी प्रथम आपल्याला अंडे बॉईल करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे अंडे बॉईल करण्यासाठी. आता यामध्ये अंडे ॲड करून घेऊया. इथे अजून गॅसची फ्लेम ऑन नाही केलेली. अंडे सावकाश ठेवायचे, ते फुटणार नाही याची काळजी घ्यायची. आता आपण गॅसची फ्लेम ऑन करूया. इथे आपल्याला मंद आचेवर अंडे बॉईल करून घ्यायचे आहे 20 ते 25 मिनिटं. तिकडे अंडे बॉईल होईपर्यंत आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी आपल्याला इथे कांदे भाजून घ्यायचे आहे. इथे मी कांदे भाजण्यासाठी जाळीचा यूज करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तव्यावर पण कांदे भाजून घेऊ शकता. अधूनमधून कांदे पलटून घ्यायचे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे. कांदे फोडूनच घ्यायचे म्हणजे आपले कांदे व्यवस्थित मध्येपर्यंत भाजले जाईल. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी कांदे भाजून घेतलेले आहे. आता आपण हे जाळीवरून कांदे बाजूला काढून घेऊया. त्यानंतर याच जाळीवर खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं पण आपल्याला आलटून पलटून छान भाजून घ्यायचं आहे. इथे आपलं खोबरं पण छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे खोबरं पण जाळीवरून बाहेर काढून घेऊया. इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळ जळणार नाही याची काळजी घ्यायची, व्यवस्थित हलवून हलवून भाजून घ्यायची. हे बघा, इथे आपली हरभऱ्याची डाळ छान भाजून झालेली आहे. हरभरा डाळीला नॉर्मल गोल्डन कलर आला. आता आपण ही हरभऱ्याची डाळ बाहेर काढून घेऊया तव्यामधून. यापेक्षा जास्त भाजून नाही घ्यायची डाळ.
आता याच तव्यामध्ये बाजरी पण भाजून घेऊया. इथे आपल्याला बाजरी पण छान भाजून घ्यायची आहे. बाजरी जळणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा, इथे आपली बाजरी पण छान भाजून झाली. बाजरीचा पण कलर छान गोल्डन झालेला आहे. आता बाजरी आपण काढून घेत आहोत. आता इथे आपलं सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. आता आपण मसाला तळून घेऊया. त्यासाठी गॅसवर तवा ठेवला, यामध्ये 2 ते 3 चमच ऑइल टाकलं होतं. ऑइल पण गरम झालेलं आहे. या स्टेजला धने ॲड करून घ्यायचे, त्यासोबतच तीळ ॲड करायची, त्यानंतर खडे मसाले, दगडफूल, लसूण, अद्रक, भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, भाजलेली बाजरी, भाजून घेतलेली हरभऱ्याची डाळ. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे मी, म्हणजे आपले सर्व साहित्य जळणार नाही. इथे आपल्याला हे सर्व साहित्य 1 मिनिटासाठीच तळून घ्यायचं आहे तेलामध्ये, पण आपले मसाले जळणार नाही याची काळजी घ्यायची, त्यामुळे सतत हलवायचं. हे बघा, अशा प्रकारे मसाला भाजून घेतलेला आहे मी तेलामध्ये. आता आपण काढून घेऊया हा मसाला. आता याच साहित्यामध्ये आपल्याला हळद ॲड करून घ्यायची आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ, कोथिंबीर. आता आपल्याला याची एक छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरमधून. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मसाला मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. हे बघा, किती छान फाईन पेस्ट तयार करून घेतली. हे बघा, इथे आपले अंडे पण बॉईल झालेले आहे. बॉईल झाल्याच्या नंतर त्यावर असलेले साल मी काढून टाकले. आता आपल्याला अंड्याला कट्स मारून घ्यायचे आहे. ज्यावेळेस आपण अंडे भाजीमध्ये ॲड करतो त्यावेळेस त्याची ग्रेव्ही यामध्ये जाते, तर खूप छान टेस्ट वाटते अंड्याची. हे बघा, अशा प्रकारे मी चारही साईडला कट्स मारून घेतले. राहिलेले सर्व अंड्याला याच पद्धतीने कट मारून घ्यायचे आहे. आता आपलं सर्व साहित्य रेडी आहे. आपण काळ्या मसाल्यातील अंड्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये 7 ते 8 चम्मच ऑइल टाकलेला आहे. आता यामध्ये मसाला ॲड करून घेऊया.
याच मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर ॲड करून घ्यायची. त्यासोबतच कांदा लसूण मसाला पण ॲड करायचा. आता आपल्याला इथे मसाला छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेऊया. इथे मसाल्याचंच पाणी ॲड करायचं आणि अजून 5 ते 6 मिनिटं मसाला छान परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला पाणी टाकून टाकून मसाला परतून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे छान तेल सुटेपर्यंत मी मसाला परतून घेतलेला आहे. आता या मसाल्यामध्ये बॉईल केलेले अंडे ॲड करून घेऊया, म्हणजे अंड्यामध्ये पण मसाल्याचा छान फ्लेवर उतरेल. इथे मी सर्व अंडे ॲड करून घेतलेले आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मिक्स झाल्याच्या नंतर पाणी ॲड करायचं. आता इथे पाणी तुम्हाला किती ॲड करायचं हे तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला जर भाजी घट्ट पाहिजे असेल तर पाणी कमी ॲड करा आणि पातळ पाहिजे असेल तर जास्त पाणी ॲड करा. इथे मी 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, छोटाले ग्लास आहे. आता तुम्ही बघू शकता ग्रेव्हीची थिकनेस कशी आहे. इथे मी जास्त पातळ भाजी नाही बनवली. आता यावर झाकण ठेवूया आणि छान उकळी येईपर्यंत अंड्याची भाजी कडून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता गावाकडील पद्धतीचे काळ्या मसाल्यातील अंड्याची भाजी तयार झालेली आहे. हे बघा किती छान तरीदार रसा तयार झालेला आहे भाजीचा. तुम्ही भाजीची तरी पण बघू शकता, भाजीचं टेक्स्चर पण बघू शकता. आता यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करूया, म्हणजे भाजीच्या रशाची अजून जास्त टेस्ट वाढेल. कोथिंबीर एकदम मिक्स करून घ्यायची. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. हे बघा किती छान तरीदार रस्सा तयार झालेला आहे भाजीचा.
मस्तपैकी गावाकडील पद्धतीचे काळ्या मसाल्यातील अंड्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.